नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. मिस्टर तुम्हाला खाऊन दाखवतीलच कसं झाले ते बी सांगतील. अहो आता खाऊन दाखवतील तुम्हाला बघा. तर मस्त झालंय ना?
भारी, मस्त एकदम, लई छान झालं एकदम.
तर बघा तुम्ही तर ऐकलंच असाल फौजी साहेब काय म्हणतात, मस्त.
आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मस्त असं कढी भात कसा बनवायचा. एकदम बेसिकपासून मी तुम्हाला सांगणार आहे मसाले भात कसा बनवायचा, भजी कशी तळायची, कढी कसं बनवायचं, एकदम मी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे आणि इझी पद्धतीने सांगणार आहे. गॅरंटी देते की ह्या व्हिडिओ बघल्यानंतर तुम्हाला कुठंही जायची गरज नाही आहे. फक्त एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे.
आणि खायला तर आहेच टेस्टी.
बनवायला पण तेवढंच सोपं आहे. चला तर मग आजची ही रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला मस्त अशी आज एक रेसिपी बघूया. तर त्यासाठी पहिला आपण भात बनवून घेऊया, जिरा राईस. तर कुकर ठेवलेला आहे, कुकरला टाकूया तूप. तर तरी तेल वापरलं तरी बी चालतंय, तर तुपानं जरा मस्त लागतंय भात खायला. तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरा, तेजपत्ता. आता ओतूया पाणी. आता इथं घेतलेला आहे तांदूळ, तीन गला तांदूळ घेतलेला आहे, बारीक तांदूळ आहे बघा ही. तर हिला स्वच्छ धुवून घेते. तर आता मस्त धुवून घेतलेला आहे तांदूळ, ह्याच्यात मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया, एकदा मिक्स करूया. मिक्स करून झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. तो पुढं बघूया आपण दुसरं. आता बनवायची आपल्याला कढी, तर त्यासाठी घेतलेला आहे मिक्सर, दही घेतलेला आहे, दही वतूया. दही वतून घेतलेला आहे. आता ह्याच्यातच टाकूया बेसन पीठ, पाणी. तुम्हाला किती कढी बनवायची तेवढं पाणी वतू शकताय. आता झाकण लावून बारीक मिक्सरला लावून घेऊया. तर मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता आपण तडक्याची तयारी करूया. तर इथं घेतलेले मिरची, लसूण चेचून घेऊया आपण खलबत्त्यात.
आता कुटून घेऊया. भाता शिट्टी बी चाललेली आहे आपल्या, भात बी शिजायला लागलाय मस्त. बारीक कुटून घेतलेला आहे. कढाई ठेवलेली आहे फोडणीसाठी, तेल ओतूया. चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया मोहरी. मोहरी चांगली तडतडायला आली, त्याच्यात टाकूया जिरं, हिंग, कढीपत्ता, कुटून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण. तर छान असं भाजून घ्यायचं. हलवून भाजून घेऊया जरा. आता ह्याच्यात ओतूया. आपण ताक मिक्सरला लावून घेतलं होतं बघा दही. सर आणि थोडंसं गरम हे पाणी वतणार आहे, थंड पाणी आहे, मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकायचं, थोडीशी साखर टाकायची, चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि कढी आपण चांगली शिजवून घेऊया. तर आपण पकोडे बनवून घेऊया. तर एकदा हलवून घेऊया. हलवतच शिजवायचं. हलवत शिजवलं का फाटत नाही काय नाही, म्हणजे दही ताक आहे का नाही फाटूश बी शकतं या, त्या पाय हलवत शिजवायचं. तर ह्या पद्धतीने केलं तर बी फाटणार नाही काय नाही. बेसन पीठ वापरलेलं आहे आपण.
तर भज्ज करणार आहे, त्यासाठी घेतलेले आहे भांड. तर इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, बक्कळ घेतलेला आहे कोथिंबीर. दोन कांदा कापून घेतलेले आहेत बारीक असं. आता इथं मिरची लसूण कुटून घेतलेलं होतं बघा, थोडंसं ठेवलं होतं मी. आता ह्याच्यात टाकूया थोडासा ओवा, त्यावर घासून घालायचा, हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ. आता इथं घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, चाळून घेऊया. घेतलेलं आहे बेसन पीठ, त्याला बी चाळून घेते. आता पीठ छान असं मिक्स करून घेऊया पहिला हाताने, मग थोडं थोडं पाणी ओतून आपण मिक्स करूया. हे सगळं मिक्स करायचं म्हणजे छान मिक्स होतंय. आता छान मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून मिक्स करूया. चांगलं मिक्स केलेलं आहे. थोडासा खायचा सोडा टाकूया, थोडंसं वरण म्हणजे चांगलं मिक्स होतंय. मस्त एकदा हातानं मिक्स करूया. काय मस्त दिसायला आलंय बघा पीठ. सगळ्यांना संक्रांत खाऊन कंटाळा आला असेल, भाकरी तीळचं लाडू ही ना, तर नक्की एकदा कढी मस्त अशी बनवून बघा. कढी भात भजे खूप छान लागतात. तर आपण मी तेल बी ठेवलं होतं, तेल बी चांगलं गरम झाले का बघूया. थोडंसं आपण एक मस्त तेल गरम झालेलं आहे. आता सोडूया भजी. त्याला जास्त मोठे भजे नसतात, बारीक बारीक असतात. कढी बी आपली चांगली शिजायला लागलेली आहे. हलवत शिजवून घ्यायचा. दोन चालू आहे माझा. इकडं मिस्टर अशींना लावलेला आहे शिजवायला, हलवायला लागलेत. म्हणजे एकटं माणूस काय करू शकतंय ना. तर किती बसतात तेलात तेवढेच भजे सोडूया आपण. आपले पकोडे तळायला लागलेले आहे. कलर बी खूप छान आलेला आहे पकोड्याशींना.
हा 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 काय मस्त खुशबू यायला लागल्या कढीची, तर खूप छान यायला लागलेली आहे. कढी मस्त आपले शिजायला लागली, कलर बी खूप छान आलेला आहे. आता भजी आपले छान तळले का एका प्लेटात काढून घेऊया. छान तळून घ्यायचे. हा हा मस्त असे तळले गेलेले आहेत. काढूया, काढून एका प्लेटात ठेवूया, थोडीशी बनवून घेऊया. मग नंतर ना आपण त्याच्यात सोडायचे कढीत.
छोड़ के और इधर इधर।
तर तळलेला आहेत भजी दुसरे बी. बघा काय मस्त कलर आलाय ना. भजी करून असेच घेते. तर मस्त आपले भजी बनलेले आहेत. थोडं बनवले मी, बाकीच ठेवलेलं आहे, नंतर बनवून घेईल मुलं शाळेतनं आल्यावर. कढी बी रेडी झालेली आहे, त्याच्यात सोडूया. नंतर न घेऊन खाल्लं तरी बी चालतात. मस्त आपली कढी बी छान शिजायला लागली. आता एक फोडणीची तयारी करूया आपण. वर फोडणी दिली की नाही खूप छान लागतं आणि मस्त लागतं खायला बी. तर बारका पॅन ठेवलेला आहे, आता तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया सुक्या मिरच्या, कढीपत्ता. करूया बंद. चांगली फोडणी बसलेली आहे. त्याच्यात टाकायची थोडीशी हळद, तिखट. मस्त झाले आहे बघा फोडणी. आता ह्याच्यावर फोडणी ओतूया. शिजाय बी लागलेली आहे कढी बी, मस्त शिजलेला आहे आपला. दाखवते भात किती फडफडीत झालाय बघा. लिंबू बी पिळला नाही काय नाही आपण, तरी बी किती फडफडीत झालाय. तुपानं भात खूप छान होत आहे. हे पहा, तर सर्व करूया. मस्त असा भात घ्यायचा, गरम गरम बघा खूप छान लागते. एकदा नक्की माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही, घरात सगळे आवडीने खातील. या कढी मस्त झाले बघा, बघताच तोंडाला पाणी सुटणारी कढी झालेली आहे, एक नंबर.
तर मस्त आपलं बघा कढी चावल बनवून रेडी झालेलं आहे आणि मस्त असे भजी बी तयार आहेत आणि किती खूप छान थाली झालेली आहे बघा तुम्ही बी मस्त वाटतंय. नक्की एकदा करून बघा, खाऊन तर तुम्हाला खाऊन दाखवतीलच कसं झाले ते बी सांगतील. अहो आता खाऊन दाखवतील तुम्हाला बघा. तर मस्त झालंय ना?
भारी मस्त एकदम, लई छान झालं एकदम.
तर बघा तुम्ही तर ऐकलंच असाल फौजी साहेब काय म्हणते सांगायला लागलेले आहेत. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.